नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची माहिती मी आपल्या समोर घेऊन आलो आणि ती म्हणजे अशी की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण आणि क्रूरपणे हत्या झालेली आहे. नऊ डिसेंबरला त्यांची हत्या झालेली आहे. वीस बावीस दिवस उलटून गेले तरी सुद्धा या हत्या प्रकरणातले सगळे आरोपी अद्यापही पोलिसांना ताब्यात घेण्यात आलेले नाहीयेत, ते अटक करण्यात आलेले नाहीयेत. पण मित्रांनो, गाव करील तिथं राव काय करील अशी म्हण ग्रामीण भागात आहे आणि त्याचीच प्रचिती आज beed जिल्ह्यामध्ये येते. ही जी घटना घडली, या घटनेपूर्वी मस्साजोग येथल्या पवन ऊर्जा प्रकल्पावर जी मारामारी झाली होती त्या ठिकाणी एका वॉचमॅनला सुद्धा मारण्यात आलं होतं आणि या ठिकाणी खंडणीसाठी ही सगळी मारामारी झाल्याची घटना त्या ठिकाणी घडली होती. या खंडणीमधले आरोपी किंवा खंडणी मागणाऱ्यामधले आरोपी होते वाल्मिक कराड आणि राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष विष्णू चाटे हे या ठिकाणी आरोपी म्हणून होते आणि आणखी एक आरोपी त्यामध्ये आहे. परंतु खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा सुद्धा उशिरा दाखल झाला आणि त्यामुळे त्यातले आरोपी अटक करावी ही सुद्धा लोकांची मागणी होती. त्यासोबतच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सात आरोपी होते, त्यापैकी चार आरोपी हे वेगवेगळ्या माध्यमांनी प्रकरण उचलून धरल्यानंतर अनेक नेत्यांनी संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर आणि manoj jarange patil यांनी थेट मस्साजोग येथे जाऊन लोकांसोबत जवळपास बारा तास चाललेल्या या रस्ता रोकोमध्ये बसून पोलीस आणि एस पींना त्या ठिकाणी बोलावून घेऊन आरोपी अटक करण्याची मागणी केली. जोपर्यंत आरोपी अटक करण्याची कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सोडल्या जाणार नाही अशा पद्धतीचं आंदोलन मस्साजोगच्या लोकांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी केलं होतं आणि त्यानंतर पूर्ण पोलीस यंत्रणा हलली, अनेक पथकं आरोपींच्या शोधासाठी गेली आणि त्यानंतर चार आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. परंतु याच हत्या प्रकरणातले तीन आरोपी अद्यापही फरार आहेत हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. परंतु हे तीन आरोपी आणि खंडणी मागणी प्रकरणातला प्रमुख आरोपी असलेले वाल्मिक कराड जे की या घटनेमागं आहेत असा लोकांचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं ही मागणी या ठिकाणी अनेक आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील यांनी लावून धरली. पण त्याही पुढे जाऊन beed जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी एक मोठं आंदोलन beed जिल्ह्यामध्ये उभा केलं आणि त्याचा परिणाम आता हळूहळू आपल्याला पाहायला मिळतोय. वास्तविक पाहता वाल्मिक कराड आणि या हत्या प्रकरणातले जे फरार असलेले तीन आरोपी यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी विधानसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार suresh Dhas असतील, राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, प्रकाश सोळंके असतील, नमिता मुंदडा असतील यांनी सगळ्यांनी विधानसभेमध्ये या प्रश्नावर आवाज उठवला आणि मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी स्पष्टपणे सांगितलं की या प्रकरणामध्ये आम्ही सीआयडी चौकशी करतोय, यामध्ये न्यायालयीन समिती त्या ठिकाणी एक स्थापन करतोय, याची न्यायालयीन चौकशी होईल, सीआयडी मार्फतही चौकशी होईल आणि जो याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल असं सांगितलं, परंतु तरी सुद्धा आरोपी अटक होत नाही हे लक्षात आल्यानंतर जनरेटर उभा करण्याचं काम beed जिल्हावासियांनी या ठिकाणी एकत्रित येऊन केलं आणि अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये एक विराट लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित राहिला आणि एक विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती त्या ठिकाणी काढण्यात आला. मित्रांनो, या मोर्चामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रितपणे या गुंडगर्दीच्या विरोधात, दहशतीच्या विरोधात आणि आरोपींना अटक करावी या मागणीसाठी रस्त्यावर उतरले होते, आक्रमकपणे प्रतिक्रिया देत होते आणि यामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंबीय सुद्धा सहभागी झालं होतं. मित्रांनो, हा जो काही मोर्चा होता या मोर्चामध्ये ज्या भावना व्यक्त करण्यात आल्या, ज्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या, याचा जो काही रेटा निर्माण झाला याचा दबाव राज्य सरकारवर आणि पोलीस प्रशासनावर सुद्धा त्या ठिकाणी पडला आणि परिणाम असा झाला, मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी तात्काळ या मोर्चाची दखल घेतली आणि त्या ठिकाणी जे आरोपी आहेत, आरोपीमध्ये ज्यांची ज्यांची नावं आली आहेत त्यांचे तात्काळ बँक खाते बंद करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिले, स्थगित करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिले आणि त्यासोबतच त्यांची जी काही मालमत्ता असेल, स्थावर मालमत्ता असेल, ही सुद्धा रोखण्याचे आदेश किंवा ताब्यात घेण्याचे आदेश Devendra Fadanvis यांनी या ठिकाणी दिले होते. त्या पद्धतीने कारवाई सुरू झाली होती. न्यायालयामध्ये सुद्धा हे प्रकरण आता त्या ठिकाणी दाखल केलेले आहे, कारण आरोपी आणि आरोपितांच्या जवळचे नातेवाईक यांची सुद्धा स्थावर मालमत्ता ताब्यात घेण्याची संमती त्यांनी न्यायालयाकडे मागितलेली आहे. कदाचित या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये ती सुद्धा मान्यता कदाचित न्यायालय देईल. परंतु बँक खाते गोठवल्यानंतर ह्या आरोपींच्या आर्थिकदृष्ट्या मुसक्या आवळल्या गेल्या. परिणाम असा झाला की जे वाल्मिक कराड याच्यामध्ये लोकांचा जो जनरेटर होता की वाल्मिक कराड यांना तात्काळ अटक करा, कारण या घटनेमध्ये जे आरोपी आहेत या आरोपींचा बॉस किंवा या आरोपींचा पाठीराखा हे दुसरे तिसरे कोणी नसून वाल्मिक कराडच आहेत असा आरोप या ठिकाणी करण्यात आला आणि त्यामुळं वाल्मिक कराड यांच्यावर अटकेची टांगती तलवार ही सातत्यानं होती. मात्र ते फरार होते, लपून होते आणि विशेष म्हणजे त्यांचं लोकेशन सुद्धा मिळत नव्हतं, कारण मध्य प्रदेशमध्ये उज्जैन या ठिकाणी ते काही दिवस त्या ठिकाणी फिरत होते हे लक्षात आलं, परंतु ते पुण्यामध्ये त्यांचं लोकेशन सुद्धा मिळालं होतं, मात्र पोलिसांना आणि सीआयडींना ते सापडून आलेले नाहीयेत हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय. वास्तविक पाहता जनरेट्यानंतर सीआयडी पथकानं ही चौकशी सुरू केली होती आणि त्यामध्ये नऊ पथक आणि जवळपास दीडशे कर्मचारी हे वाल्मिक कराड यांचाही शोध घेत होते आणि संतोष देशमुख यांच्या हत्येतले जे तीन आरोपी आहेत यांचाही शोध घेत होते. वाल्मिक कराड यांच्यावर इतका प्रचंड दबाव आला की त्यांना सरेंडर होण्याशिवाय पर्याय नव्हता. तसं जर पाहिलं तर सीआयडीचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी हे त्यांना अटक करू शकत होते, कारण त्यांचं लोकेशन पुण्यामध्ये आहे. सगळ्या जनतेला beed, अर्ध्या beed जिल्ह्याला वाल्मिक कराड हे पुण्यात आहेत हे माहीत होतं, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही माहीत होतं आणि म्हणून ज्या दिवशी वाल्मिक कराड हे सरेंडर होणार होते, अगदी त्या दिवशी beed जिल्ह्यातले त्यांचे कट्टर समर्थक हे पुण्यामध्ये दाखल झाले होते, सीआयडी कार्यालयाजवळ दाखल झाले होते. मात्र वाल्मिक कराड पुण्यात आहे ते सीआयडी आणि पोलीस अधिकाऱ्यांना माहीत नव्हतं, हे या ठिकाणी आता स्पष्ट होतंय. परंतु तरी सुद्धा वाल्मिक कराड यांना त्या ठिकाणी दाही बाजूनी त्यांचे मार्ग बंद झाल्यानं, मुसक्या आवळल्या गेल्यानं ते स्वतः त्या ठिकाणी सीआयडी कार्यालयामध्ये शरण आलेले आणि त्या ठिकाणी ते सरेंडर झालेले, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. प्रश्न असा आहे की अठ्ठावीस डिसेंबरला विराट आणि लाखोच्या संख्येनं मोर्चा निघाल्यानंतर जी काही प्रशासनानं कारवाई केलेली आहे, पोलिसांनी कारवाई केली आहे, यामुळे वाल्मिक कराड यांना स्वतः सरेंडर व्हावं लागलं हे आवर्जून या ठिकाणी सांगतोय. परंतु त्याही पुढे जाऊन संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले जे चार आरोपी ताब्यात आहेत, परंतु तीन आरोपी अद्यापही फरार आहेत, त्या तीन आरोपींना ताब्यात घेतलं जावं यासाठी पुन्हा एकदा जनरेटर उभा राहतोय, जनतेची ताकद रस्त्यावर येते आणि मस्साजोग या ठिकाणी सामूहिकपणे जलसमाधी आंदोलन करण्याची भूमिका या ठिकाणच्या नागरिकांनी घेतलेली आहे आणि तशी दवंडी देऊन प्रत्येक गावामध्ये जाऊन दवंडी देण्यात आलेली आहे की मस्साजोगचे सगळेच्या सगळे लोक सामूहिकपणे जलसमाधी घेतील जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले ते फरार तीन आरोपी अटक करण्यात येत नाहीत आणि या मर्डर प्रकरणामध्ये जे कोणी मास्टर माइंड असतील किंवा ज्यांची ज्यांची नावं येतील किंवा तुमच्या सीडीआर मध्ये जे जे फोन कॉल झालेले आहेत त्यामध्ये कुणाला कॉल करण्यात आले, यामध्ये संगनमत करून किंवा एकत्रितपणे या मर्डरचं जे काही नियोजन करण्यात आलेलं असेल त्यामध्ये जे कोणी येतील त्यांना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी या ग्रामस्थांची मागणी. आणि म्हणून पुन्हा एकदा जनरेटर त्या ठिकाणी ताकद उभा करण्यासाठी मस्साजोगचे सगळे लोक सामूहिकपणे त्या ठिकाणी जलसमाधी घेत आहेत. मला एवढंच सांगायचंय की एखादा खून झाल्यानंतर, निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये याचे पडसाद उमटलेत, लोक भावनिक झालेले, संतप्त सुद्धा तितके झालेले, परंतु अद्यापही या प्रकरणातले आरोपी अटक होत नाहीयेत आणि पोलीस प्रशासन असेल किंवा शासन सुद्धा असेल या घटनेकडे पाहिजे तितकं लक्ष सुरुवातीला दिलं गेलं नाही. कारण वाल्मिक कराड हे जवळपास वीस ते बावीस दिवस फरार राहिले, त्यासोबतच या हत्या प्रकरणातले तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलीस यंत्रणा, सीआयडी यंत्रणा एवढी सक्षम असताना सुद्धा, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले असताना सुद्धा आरोपी शोधल्या का जात नाहीत, ते सापडत का नाही, हा गंभीर प्रश्न या ठिकाणी उभा राहतोय. एक राजकीय ताकद, राजकीय पाठबळ या आरोपितांच्या पाठीमागं आहे हे जनसामान्यांच्या मनामध्ये रुजलेले. त्यामुळे या घटनेकडे सगळ्यांचं लक्ष असताना सुद्धा आरोपी अटक होत नाहीयेत आणि त्यामुळे लोकांना रस्त्यावर उतरावं लागलं, आंदोलन करावं लागलं. त्यानंतर वाल्मिक कराड हे सरेंडर झालेले. आता सुद्धा तीन आरोपी जे फरार आहेत त्यांना अटक करण्यासाठी लोक रस्त्यावर उतरतायत, नव्हे तर ते लोक आता पाण्यामध्ये उतरतायत. हे चित्र beed जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत जनरेटरची ताकद काय असते हे वाल्मिक कराड यांच्या अटकेतून या ठिकाणी आपल्याला दिसून आलेले आहे. त्यामुळं लोकांनी सुद्धा या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कोणत्याही घटनेमध्ये एकीनं राहणं गरजेचं आहे, एकीनं रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि अन्यायाच्या विरोधात एकत्रित येऊन त्या ठिकाणी आवाज उठवणं सुद्धा गरजेचं आहे. आरोपी हा कुठल्या जातीचा नसतो, तो कुठल्या धर्माचा नसतो, आरोपी हा आरोपी असतो, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. तो कुठल्या जातीचा आहे म्हणून त्याच्या विरोधात कुणीतरी आंदोलन करत आहे अशा पद्धतीची भूमिका काही मंडळी, काही व्यक्ती, काही तरुण सोशल मीडियाच्या माध्यमातून पेरण्याचा प्रयत्न करतायत. वास्तविक पाहता असं करणं हे सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे आणि आरोपीच्या विरोधात ज्यावेळेस वातावरण आहे, आरोपीच्या विरोधात प्रशासन आणि पोलीस कारवाई करतं, त्याची पाठराखण जर कोणी करत असेल, त्याला पाठिंबा देण्यासाठी कोणी आंदोलन करत असेल तर ते सुद्धा यामध्ये सहभागी आहेत का याची सुद्धा पोलीस चौकशी करत आहेत. त्यामुळे पुण्याच्या सीआयडी कार्यालयामध्ये वाल्मिक कराड हे सरेंडर होत असताना जी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहिली, जे वाल्मिक कराड आमच्या सोबत होते किंवा आम्ही त्यांच्या सोबत होतो असं सांगत होते, अशा अनेक तरुण त्या ठिकाणी आलेले कट्टर समर्थक हे पोलिसांच्या रडारवर आहेत. त्यांची अनेकांची चौकशी या ठिकाणी होणार आहे. त्यांच्यापैकी अनेक जण सुद्धा पोलीस या ठिकाणी ताब्यात घेऊ शकतात, किंबहुना अशी माहिती मिळते की यापैकी काही जणांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतल्याची माहिती आपल्यापर्यंत येते. त्यामुळे या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कुठल्याही आरोपी आणि गुन्हेगाराचं पाठिंबा देत असताना किंवा त्याचं उदात्तीकरण करत असताना तरुणांनी काळजी घ्यावी, कारण त्या प्रकरणामध्ये किंवा त्या पुढच्या प्रकरणामध्ये आपणही आरोपी होऊ शकतो याची जाणीव प्रत्येकाने ठेवणं गरजेचं आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि पोलिसाला सहकार्य करणं सुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की वाल्मिक कराड हे जनरेटरमुळे त्या ठिकाणी सरेंडर झालेत का? आणि याही पुढं जे फरार असलेले तीन आरोपी आहेत यांना अटक करण्यासाठी पुन्हा एकदा जनतेला रस्त्यावर उतरावं लागेल का, की सरकार त्या पद्धतीनं कारवाई करेल? तुमचं काय मत आहे? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि म्हणून ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेल, डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण समाज प्रबोधनाचं काम करतोय, सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे देण्याचं आपण काम करतोय. ही माहिती जर आपल्याला आवडत असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ती शेअर करा आणि डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.